सस्नेह निमंत्रण, सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. आमचे ते श्री.महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या आशीर्वादाने चिरंजीव श्रीकांत, सौ शारदाबाई व श्री गंगाधर नागप्पा पालावर पाटील, राहणार येळवी म तानूर, जिल्हा निर्मल यांचे कनिष्ठ चिरंजीव व ची सौका सुदेशना सौ सिद्धेश्वरी व श्री शंकरराव शामराव गोंडगे पाटील, राहणार डोणगाव, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड यांची कनिष्ठ कन्या यांचा शुभविवाह सोहळा रविवार दिनांक 3 मार्च 2024 रोजी दुपारी ठीक 12 वाजून 26 मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याचे योजले आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. यांचे देवकार्य शनिवार दिनांक 2 मार्च 2024 रोजी सायंकाळी ठीक 7 वाजून 30 मिनिटांनी. विवाहस्थळ ZPSS high school, Yelvi म तानूर, जिल्हा निर्मल. निमंत्रक समस्त पालावर पाटील परिवार व आप्तेष्ट. धन्यवाद.